आता बघा भाकरी, कांदा आणि सुकटच आहे तळलेली आणि भाजी पण तयार झाली देठ घालून. हे बघा आता या जेवायला. आज ना लाल माठाची भाजी करायची आहे. तर आमच्या माडातच बी टाकलेलं ना, त्याचं ते रुजलं आहे. ते बघा, हे बघा हा एवढा कापलाय आणि आता हा बघा हा असा रुजून आलाय, तो आता कापूया. आता हा ना स्वच्छ धुवून कापून घेऊया बारीक. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा बघा हा जवळा तेव्हापर्यंत भिजून होईल, नंतर तो भाजीत घालायचा आहे. कारण काय सुकट म्हणजे सुकट बोलतो आम्ही, जवळा पण बोलतो. ते सुकट घालून भाजी करायची आज लाल माठाची. आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघा आहे काय. हे हिंग, हळद आणि लसूण आहे, कांदा, मीठ आणि हे सुकट भिजवून घेतलेले धुवून वगैरे, खोबरं आणि मसाला. आता कढई गरम झाली, तेल टाकून घेऊया. आता कांदा आणि लसूण टाकूया पहिला. हा परतून घेऊया थोडासा. आता ह्याच्यावर हिंग टाकूया, हळद टाकते आणि मीठ पण टाकूया. मीठ ना जास्ती नाही टाकायचं, कारण का भाजी कमी होते ना मग खार होईल. अगदी थोडं टाकायचं मीठ. तर मसाला टाकूया आणि भाजी पण टाकूया.
आणि आता हे सुकट घेतली आहे ना, हे पण टाकूया त्याच्यावर. सगळं मिक्स करून घेऊया आता. त्याच्यात काय पाणी टाकायची गरज नाही, मग बारीक गॅसवर ठेवलं ना तर पाणी ऑटोमॅटिक सुटते. देठ जर जाडे असतील तर थोडंसं पाणी टाकायचं, पण हे देठ एकदम कवळे आहेत. आता झाकण ठेवूया. आता बघा भाजी तयार झाली. आता याच्यामध्ये ना खोबरं टाकूया. खोबरं जास्ती नाही टाकायचं, पाहिजे तर तुम्हाला टाकू शकता, पण जास्ती टाकायचे नाही थोडंसं. आणि अगदीच नाही टाकलं तरी पण चालते. आता देठ पण शिजले चांगले. आता एक पाच मिनटं ठेवायची आणि गॅस बंद करायचा. आता बघा भाकरी, कांदा आणि सुकटच आहे तळलेली, आणि भाजी पण तयार झाली देठ घालून. हे बघा आता या जेवायला.